आजच्याच व्हिडिओची पार्श्वभूमी आपण आता ऐकलेली आहे. तो पार्ट वन होता आणि पार्ट टू लग्न जुटण्याकरता आपण काय करायला पाहिजे. आता कृपया माझ्या बाबतीत कोणी गैरसमज करू नये किंवा मला खूप काही समजते म्हणून मी सांगतो आहे तुम्हाला असं मुळीच नाही. मी दहा वर्षांपासून या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. हे मी जे सांगतो आहे हे माझ्या अनुभवाचे बोल आहे. जे जे आपणाशी सा ठावे ते सकळाशी सांगावे, शहाणे करावे सकळ जना, असे तुकाराम महाराज म्हणतात. त्यानंतर मी ज्ञानेश्वरी तुकाराम गाथेचा अभ्यासक आहे. मी प्रवचन करतो, मी कीर्तन करतो. त्याच्या दृष्टिकोनातून जर सांगायचं झालं तर फोडिले भंडारा धन्याचा हा माल, तेथे मी हमाल भारवाही. म्हणजे मी तुमच्यासमोर त्यांची संतांची जे काही ठेव आहे त्या मालाची हमाली करून ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, असफलता का अर्थ ही ये होता है की सफलता का पूरे तरह से प्रयास नहीं हुआ. लग्न जुळले नाही याचा अर्थ आपले प्रयत्न अपुरे पडले किंवा वेळेचे महत्त्व आपल्याला समज. खरं तर आपले प्रयत्न कमी पडतात काय किंवा आपलं सातत्य कमी पडतात काय हे पडताळून पाहणं आवश्यक आहे, ज्याला आपण कन्सिस्टन्सी म्हणतो. कुठलं जर काम करायचं असेल तर तुकाराम महाराजांनी वेळेच्या महत्त्वाला खूप महत्त्व दिलेलं आहे, ज्याला टाईम मॅनेजमेंट म्हणतात. तुकाराम महाराजांच्यासारखं जे त्यांचे जे टाईम मॅनेजमेंट जे अभंग जे आहेत ते खरोखर चिंतनीय आहेत. आता मी इथं तुम्हाला एक अभंग सांगतो त्यांचा. त्यांनी असं सांगितलं आहे, कुठलंही काम करायचं आहे तर त्या कामाची प्रायोरिटी पाहिली पाहिजे. ॲक्च्युली शेतकऱ्यांकरता तो अभंग आहे, पण आपणसुद्धा त्यातून काही बोध घेऊ शकतो. तो अभंग असा आहे, झाकुनिया मडे करती पेरणी, कुंबियाची वाणी लवलाही, तयापरी करी स्वहित आपले, ज्यांची पावले नरदेह, मोठीच्या बरीचा उटीचे जे बळे, नाही काळसत्ता आपुलिया हाती. म्हणजे तुकाराम महाराजांना या अभंगातून असं म्हणायचं आहे की तुमच्या घरी जर कुठे डेथ झाली असेल तर ती बॉडी झाकून ठेवा आणि पहिले पेरणी करा. शेतकरी जर याच्यामध्ये असतील, ऐकत असतील तर त्यांना माहीत आहे फरक एकाच दिवसाचा असतो. शेतकऱ्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर एक दिवस पूर्वी केलेली जी पेरणी आहे ते मांड्या मांड्या असते आणि एका दिवसानंतर केलेली पेरणी टोंगळ्या एवढी असते, एवढा फरक पडतो. तर त्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचे वेळेचं महत्त्व जाणून घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, तुकाराम महाराज काय म्हणतात, ती सरकी असते, अशी मुठीमध्ये असते आणि ते मुठीतून ते टाकत असतात जमिनीमध्ये. समजा नाही काळसत्ता आपुल्या हाती, काळ आपल्या हातात नाही आहे, काय होईल, आभाळ गरजलं, पाणी आलं, विजा चमकायला लागल्या, मग काय होईल, ते ओटीतलं ओटीत राहील, मुठीतलं मुठीत राहील, ती सरकी घरी जाईल आणि काय होईल, ती सरकी सडून जाईल. ज्या एका सरकीचे किंवा कुठलंही जे बी आहे, एका दाण्याचे हजारो लाखात होणं जे होणार होते, तो न होता ते ॲक्च्युली व्यर्थ जातात. म्हणून हा तुकाराम महाराजांचा अभंग जो आहे हे वेळेच्या महत्त्वाकरता अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, कन्सिस्टन्सीकरता सुद्धा मी तुम्हाला आज अजून एक तुकाराम महाराजांचाच अभंग सांगतो आहे. तुकाराम महाराजांचा कन्सिस्टन्सीकरता जो अभंग आहे हा सुद्धा अतिशय समर्पक असा अभंग आहे. या तुकाराम महाराजांचे अभंग मी सांगतो आहे, माझ्या जवळचं काही नाही आहे. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं की बुवा मला काही असं खूप माहिती नाही आहे. हा जो अभंग आहे याच्यामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंब, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. तुम्ही बघितलं असेल पिंपळ किंवा वड हे जे झाडं आहेत जर फिरायला गेले सर खडकावर उगवतात. म्हणजे ते मूळ जे आहेत त्या कन्सिस्टन्सीमुळं आपली तिथं जागा तयार करतात. नवे असे काही नाही अवघड, म्हणजे याच्यावरून त्यांचं असं म्हणणं आहे, असं कठीण असं काहीच नाही आहे. तुम्ही जर करतो म्हटलं आहे ना तर कठीण असे काहीच नाही आहे. दोरा चिरा कापे पडली काचणी, अभ्यास सेवनी विषयी पडे. हे थोडंसं उदाहरण तुम्हाला समजून द्यावं लागेल. पूर्वीच्या काळी पाणी विहिरीतून काढावं लागत होतं, तर विहिरीचा जो काठ राहायचा तो दगडाचा राहायचा आणि सुताचा दोरा राहायचा. ती बकेट ओढून ओढून ते जो काठ आहे, ती बाँड्री जी आहे, ती जी वॉल आहे विहिरीची, त्याच्यावर स्लॉट तयार व्हायचा. आता बघा सूत किती नरम असते, पण ते दगडावरसुद्धा स्लॉट तयार करत होतं, असं तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. दुसरं आहे अभ्यास सेवनी विषयी पडे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, पूर्वीला काय होतं, हे पूर्वीला प्रथा होती, म्हणजे आतासारखे म्हणजे ज्याला आपण ॲटम बॉम्ब वगैरे जे आहेत, न्यूक्लिअर वगैरे असं काही नव्हतं. मग बाहेरच्या देशातल्या लोकांना जर मारायचं आहे शत्रूला, तर विषकन्या तयार करत होते. विषकन्या तर कशी तयार करायची माहीत आहे का? त्यांना थोडं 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 विष द्यायचं, विष द्यायचं, मग त्यांना त्यांच्यावर तर काही विषाचा परिणाम होत नव्हता, त्यांचं पूर्ण ते शरीरच विषारी होऊन जायचं. आणि त्यांनी जर कोणाला असं नख जरी मारलं समजा, तरी तो समोरचा गृहस्थ मरून जात होता. मग तुकाराम महाराज याच्यामध्ये काय म्हणते की अभ्यास सेवनी विषयी पडे, म्हणजे तुम्ही जर अभ्यास केला तर विषसुद्धा तुमच्या पचनात पडते. आणि त्याच्या पुढचं तर अतिशय समर्पक असं उदाहरण तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे. तुका म्हणे कैसा बैसण्याशी साव, जठरी ते बाळ व्हावं एकांगी. अगदी मी पाहिलेलं आहे ऑपरेशन करत असताना, ज्याला आपण युट्रेस म्हणतो, गर्भाशय म्हणतो, खूप झालं आपल्या चाळीसच्या बल्बच्या आकाराचं ते असते, त्याच्यामध्ये एक बाळ संपूर्ण आपलं नऊ महिने बसायची जागा तयार करतो आणि नंतरच तो बाहेर येतो. म्हणजे हे सुद्धा एक कन्सिस्टन्सीचं तुकाराम महाराजांनी दिलेलं उदाहरण समर्पक आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की थोडं आपल्या कामामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा. नाही असे काही नाही अवघड. तुकाराम महाराज म्हणतात अवघड काहीच नाही आहे. आपण तर नेहमीच म्हणतो नथिंग is impossible. आपण ते आपल्याकडे म्हण आहे ना की बुवा प्रयत्न केल्यानंतर कुठलीही गोष्ट साध्य होऊ शकते. आपल्याला प्रयत्न करायचे काय आहेत? आपल्याला तर आपल्याकडे मुलं मुली आहेत, सुशिक्षित आहेत, उपवर झालेले आहेत, त्यांचं लग्नच करायचं आहे. मग प्रयत्न आपल्या हातात आहे, ते जर प्रयत्न केले, प्रयत्ने वाळूचे कणही रगडता तेल गळे, मग आपल्याला तर फक्त लग्नच करायचं आहे. हे त्याच्या परत जर कम्पॅरिझनमध्ये पाहिलं तर अतिशय सोपी गोष्ट आहे. तर कृपया तुमची कन्सिस्टन्सी ठेवा, प्रयत्न करा. एक काय आहे की आपल्याला एकदा एक लक्ष ठरवावं लागते. एकदा एक लक्ष ठरवलं की ते प्राप्त कसं करायचं हे मग सोपं होऊन जाते. म्हणजे आपली मुलगी किंवा मुलगा लग्नाची आहे तर एकदा सर्वत्र एका ठिकाणी बसून आपल्याला मुलगा किंवा मुलगी कशी पाहिजे, मुलगा असेल तर तो किती पगाराचा पाहिजे, कुठल्या घरचा पाहिजे, किती उंच पाहिजे, कुठल्या नोकरीचा पाहिजे, मुलगी जर पाहायची असेल तर मुलगी आपल्याला सुंदर पाहिजे काय, उंच पाहिजे काय, नोकरीची पाहिजे काय. माझ्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो की या गोष्टी दुय्यम आहेत. तुमच्याकडे येणारी जी मुलगी आहे ते वीस ते पंचवीस वर्षाचे संस्कार घेऊन येते. मुलगी सुसंस्कारित आहे का हे पहा, त्या संस्काराला महत्त्व द्या. मुलगा पाहत असताना तो सुद्धा त्याचे आईवडील कसे आहेत, तो चांगल्या घराण्यातला आहे काय, आणि त्याला बुवा कुठल्या काही वाईट सवयी तर नाही आहेत ना, ह्या गोष्टी पाहणे अतिशय जरुरी आहे. एकदा लक्ष ठरवा तुम्हाला काय करायचं तर. मग आता आपल्याकडे ग्रुप्स आहेत, आपल्याकडे मध्यस्थीचे एक दोन तीन ग्रुप आहे, डॉक्टर्सकरता वेगळा ग्रुप आहे, एन आर आयकरता वेगळा ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, त्याच्यावर हजारो परिचयपत्र आहेत. पूर्ण पूर्ण सर्व ग्रुपचे जर कळले तर एक ढूंढेंगे तो हजार मिलेंगे अशी परिस्थिती आहे. मला हेच आश्चर्य वाटते की आपल्याकडे एवढं मटेरियल असताना आपले लग्न जुळत नाही, म्हणजे आपण प्रयत्नात कुठं कमी पडतो काय हे बघायला पाहिजे. काय आहे, आपले ग्रुप पाहायचे, कुठले काय आमच्या मध्यस्थीचे पुस्तकं आहेत ते पुस्तकं पाहायचे. दररोज असं ठरवायचं, सकाळी उठल्यानंतर चहा वगैरे घेतल्यानंतर शांत चित्तानं दहा जर परिचयपत्र आहे ते सिलेक्ट करायचे आपल्याला अनुरूप असलेले, आपल्या ठरवल्याप्रमाणे त्यांच्याशी फोन करायचा. फोन केल्यानंतर दहापैकी दोन तीन हो म्हणतील. मग कृतीतून करण्याला खूप महत्त्व आहे. फोन केले बस सर्व झालं असं नाही, त्या लोकांना आपल्या घरापर्यंत बोलवायचं. आपल्याला काय फक्त चहा पोहे द्यायचं आहे. आपल्या घरापर्यंत आल्यानंतर तो मुलगा बघायला मिळतो, त्याचे विचार बघायला मिळतात, त्याची संस्कृती जगायला मिळते. आणि जुन्या पद्धतीप्रमाणे म्हणजे आपला जो प्रोटोकॉल ज्याला म्हणतो तसं जर पाहिलं तर समजा एखादा मुलगा लक्षात आला तर त्याच्या घरापर्यंत आपण जायला पाहिजे. घरी गेल्यानंतर कोणी तुम्हाला परत तर करणारच नाही, चहा तर निश्चितच पाजणार आहे. मग त्यांच्याकडचे माणसं कशी आहे, त्यांची संस्कृती कशी आहे, त्यांना आपली मुलगी चालते काय, हो म्हटलं तर पुढे जायचं, नाही तर तिथं आपण स्टॉप करू शकतो. म्हणजे प्रयत्न आपल्याला करणे अतिशय जरुरी आहे. आणि मला लक्ष प्राप्त केल्या कर म्हणजे ठरवल्यानंतर ते प्राप्त कसं करायचं याच्याकरता मी तुम्हाला उदाहरण देतो.
मला माझ्याकडे भरपूर अनुभव आहेत. माझे दोन्ही मुलं उच्च विद्याभूषित डॉक्टर आहेत. सुनासुद्धा उच्च विद्याभूषित डॉक्टर आहेत. माझा मोठा मुलगा जो आहे तो M B B S, M D, D N B, C C M T D, अजून काय जे असं एम्सला असोसिएट प्रोफेसर आहे. माझी सुनबाईसुद्धा M B B S, M D आहे आणि सर्व मेरिटियस परफॉर्मन्स आहे. दुसरा मुलगा माझा युनिव्हर्सिटी टॉपर आहे. तर ते असो, म्हणजे मला इथं हे सांगायचं आहे की मी नागपूरला गेल्यानंतर मुलाकडे जेव्हा एम्सला जातो, एम्सची कंपाऊंड वॉल आणि I I M Indian Institute of Management नागपूरची कंपाऊंड वॉल एकच आहे, कॉमन कंपाऊंड वॉल आहे. ते एम्स संपल्याबरोबर त्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या एंट्रन्स लॉबीला एक पुतळा आहे. मी प्रत्येक वेळेस तिथं गेलो की तो पुतळा मला अगदी आकर्षितच करतो. नकळतपणे माझ्या पायात बूट असतील तर बूट किंवा चपला असल्या तर चपला निघून जातात. त्या पुतळ्याकडे मी एकसारखा पाहत राहतो आणि तो पुतळा मला सांगतो की तुम्ही हे जे आहे हे लोकांना सांगा. म्हणजे तो महाभारतातल्या याच्यावर आधारित पुतळा आहे. आपली जी गीता जी आहे, गीतेमधला एक शेवटचा श्लोक आहे, तो श्लोक नकळत माझ्या तोंडून आपोआप तिथं निघतो. आपणही या श्लोकाला अतिशय महत्त्व आहे. कुठलंही काम करत असताना जर आपल्याला ते काम साध्य करून घ्यायचं असेल तर गीतेतला हा शेवटचा श्लोक आपण पाठ करून घ्या आणि तो श्लोक म्हणून गेल्यास आपलं काम निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. मी वारकरी महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचा शहराध्यक्ष आहे, याचा अभ्यास केलेला आहे. त्या अभ्यासातून मी तुम्हाला सांगतो, तो श्लोक असा आहे, यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयोर्भूती ध्रुवा नीतिर्मतीर्ममः. म्हणजे त्या श्लोकाचा अर्थ आहे की जिथं योगेश्वर कृष्ण आहे, जिथं अर्जुन आहे, थोडक्यात सांगतो की तिथं बुवा असं कुठलीच गोष्ट नाही आहे की ते शक्य होत नाही आहे. आणि त्या पुतळ्याबाबतीत, तिथल्या स्टॅच्यू बाबतीत तुम्हाला सांगतो की बुवा लक्ष्यावर जे आहे ते एकदा ठरवल्यानंतर त्या पूर्ण लक्ष त्याच्यावर कसं केंद्रित करायचं आणि ते कसं साध्य करून घ्यायचं. तर तो पुतळा चांगला उंच पुतळा आहे, दहा पंधरा फुटाचा पुतळा आहे आणि अर्जुनाच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, असं असं वर धनुष्यबाण आहे आणि खाली अर्जुन बघतो आहे. आपल्याला ही महाभारतातली कथा जर माहीत असेल तर पूर्वीच्या काळी स्वयंवर असायचे. दमयंतीचं स्वयंवर झालं, सीतेचं स्वयंवर झालं आणि द्रौपदीचं स्वयंवर झालं. स्वयंवर म्हणजे बघा आता ते पुन्हा फॅशन मूज राऊंडली तो काळ आला आहे. म्हणजे मुलींना ऑप्शन असायचं. मग मुलींना ऑप्शन असायचं, त्या मुली काय त्या मुलामध्ये स्किल्ड आहे की नाही हे कसं पाहणार? आताच्यासारख्या डिग्र्या नव्हत्या तेव्हा, शिक्षण नव्हते. मग त्याच्यामध्ये ते स्किल्ड आहे काय, मग तेव्हा काय होतं बा धनुर्विद्येमध्ये तो पारंगत आहे काय हे बघायचं. मग द्रौपदीलाही असं ठरवलं की बा मला जो वर आहे तो धनुर्विद्येमध्ये पारंगत असायला पाहिजे. मग काय झालं, देशोदेशीचे राजे बोलावण्यात आले, सर्व राजांना एका ठिकाणी बसवण्यात आलं आणि द्रौपदीने एक पण केला की एक वर मासोळी होती, ती फिरत होती. त्या मासोळीला पाहून खाली पाणी ठेवलं होतं, खाली पाण्यात पाहायचं आणि त्या मासोळीचा डोळा फोडायचा. पारंगत म्हणतात त्याला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की तो त्याच्यामध्ये एकदम एक्सपर्ट पाहिजे. मग झालं काय, देशोदेशीचे राजे आले, तिथं अर्जुनसुद्धा आला. मग त्यांना विचारण्यात आलं बाकीच्या जे इच्छुक राजे होते लग्नाकरता द्रौपदीच्या, तुम्हाला काय दिसते? कोणी म्हणे आम्हाला झाड दिसते, कोणी म्हणे आम्हाला पत्ती दिसते, कोणी म्हणे आम्हाला मासोळी दिसते. मग त्यांना सर्व दिसत होतं. मग अर्जुनाला जेव्हा विचारलं तेव्हा अर्जुन काय म्हणाला माहीत आहे काय, मला काहीच दिसत नाही, मला फक्त तो मासोळीचा डोळा दिसतो आहे. आलं का लक्षात? म्हणजे आणि अर्जुनानं त्या फिरत्या मासोळीचा डोळा पाण्यात पाहून फोडला. सांगायचं काय मला याच्यातून, आपलं लक्ष एकदा प्राप्त करायचं आहे तर त्याच्याकडे लक्ष केंद्रित करा, फक्त तुम्हाला तेच दिसायला पाहिजे. मला खूप असं आश्चर्य वाटते हो, काही काही लोकं काय आहे, जेव्हा मुलामुलीचे लग्न करायचे आहेत तेव्हाच घराचं कन्स्ट्रक्शन काढतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज काढतात, वेगवेगळ्या याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. तर तुमच्यासमोर प्रमुखतः कुठली जबाबदारी काय आहे तुम्हाला नाही माहीत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, मी ते केले, त्यातून गेलेलो आहो. मुलगा आपण नर्सरीपासून जेव्हा इंजिनिअरिंग असो, मेडिकलच्या एज्युकेशन असो, किती मेहनत घेतलेली आहे हो. त्या पहिल्या ब बालवाडीत किंवा नर्सरीत त्याला घेऊन जा, नंतर मग शाळेमध्ये घेऊन जा, नंतर मॅट्रिकची परीक्षा किती कठीण असते, ती परीक्षा म्हणजे आपलीच परीक्षा असते, त्यानंतर बारावीची परीक्षा किंवा पी ई टी किंवा पी एम टी किंवा आता ते नीट वगैरे आहे, हे किती मेहनत घेतलेली असते आपण मुलामुलींकरता. आणि या सर्व मेहनतीतला आणि या सर्व मेहनतीतूनच त्याला नोकरी लागलेली असते, उच्चपदस्थ झालेला असतो तो, उच्चपदस्थ होऊन त्याचं अर्निंगसुद्धा झालेलं असतं. आणि आत्ता इथं खरी तुमची जबाबदारी आहे की त्याला योग्य जोडीदार निवडून द्यावा. माझं असं मत आहे, अर्ली स्टेजला एज्युकेशन झालं पाहिजे, अर्ली स्टेजला अर्निंग सुरू झालं पाहिजे, अर्ली स्टेजला मॅरेज झालं पाहिजे आणि अर्ली स्टेजला इश्यू झालं पाहिजे. असो, ते अर्जुनाचं तुम्हाला उदाहरण सांगितलं. मग आता उदाहरण सांगितलं, आता याच्यामधली पुढची थोडी गंमत सांगतो. मग अर्जुन आणि कृष्ण यांचं फार सौख्य होतं, म्हणजे आता तो माझा प्रवचनाच्या विषयामध्ये मी सांगत असतो. तर अर्जुनाने कृष्णाला प्रश्न केला की मला जर हे लक्ष प्राप्त करायचं आहे, तुम्ही याच्यामध्ये काय करणार? तर त्यांनी सांगितलं अर्जुन कृष्णाने, अरे म्हणे मला माझं काम करायचं आहे. मी हे बघा याच्यामध्ये कसा डावपेच हा प्रकार असतो बरं शारीरिक संबंधामध्ये, तू जेव्हा ते तुझ्या लक्षाकडे केंद्र लक्ष केंद्रित करशील तेव्हा मी ते पाणी शांत ठेवील, त्यामुळेच तू ते मासोळीचा डोळा फोडू शकशील. तर असो, थोडंसं मी पुढचा व्हिडिओ डावपेच काय आहेत लग्नाचे हे सांगणार आहे.